देशाच्या संसदेमध्ये नुकताच एक कायदा पारित करण्यात आला आहे. तो कायदा म्हणजे सुधारित मोटर व्हेकल ॲक्ट. या कायद्याला विरोध करण्यासाठी देशातील अनेक ठिकाणी ट्रक चालक रस्त्यावरती उतरले आहेत. त्यांनी चक्काजाम आंदोलन सुरू केलेलं आहे. आता या कायद्याविरोधात ट्रक चालकांचा इतका रोष का आहे हे जाणून घेण्यासाठी पहिल्यांदा तो कायदा काय आहे हे जाणून घेतलं पाहिजे. जुन्या कायद्यानुसार हिट अँड रन म्हणजे एखाद्या ठिकाणी अपघात झाला आणि तेथील वाहनाचा चालक जर फरार झाला तर त्याला जास्तीत जास्त 2 वर्षे शिक्षा दिली जाईल अशी शिक्षेची तरतूद होती. पण आता सुधारित व्हेकल ॲक्टनुसार हिट अँड रन प्रकरणामध्ये वाहन चालकाला 10 वर्षापर्यंतचा कारावास होऊ शकतो व 7 लाखापर्यंतचा दंड देखील होऊ शकतो. सरकारने हा निर्णय घेण्यामागचं कारण सांगताना स्पष्ट केले की देशामध्ये वाहन अपघातांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे व त्यामध्ये ट्रक चालक किंवा हेवी व्हेकल यांच्या अपघातांचं प्रमाण हे सर्वाधिक आहे. म्हणून लोकांच्या सुरक्षेसाठी व रस्ते अपघात टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. या कायद्याला विरोध करत असताना वाहन चालकांनी स्पष्ट केले की कुणीही अपघात हा मुद्दामून घडवत नसतो. अपघात होण्याची वेगवेगळी कारणे असतात. काही वेळेस अपघात हा खराब रस्ते व रस्त्यावर होणारी अतिक्रमणे यांच्यामुळे होतो, तर काही वेळेस अपघात हा मागून ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात असताना होतो. काही वेळेस अपघात हा समोरून एखादा व्यक्ती रॉंग साईडने भरधाव वेगाने येत असताना वाहनावरील त्याचे नियंत्रण सुटल्यामुळे होतो, तर काही वेळेस अपघात हा थंडीच्या दिवसात रस्त्यावरती दाट धुके असल्यामुळे समोरचं काहीच दिसत नाही व त्यामुळे देखील अपघात होतो. पण जेव्हा अपघात होतो तेव्हा कारणांची कोणती विचारपूस न करता तेथे असणारा जमाव नेहमी वाहन चालकाला अमानुषपणे मारहाण करत असतो व त्या भीतीनेच वाहन चालक जखमी झालेल्या व्यक्तीला मदत करण्याची इच्छा असताना देखील ती मदत करू शकत नाहीत व तिथून फरार होतात. पुढे आपली बाजू मांडत असताना वाहन चालकांनी सांगितलं की दंडाची रक्कम 7 लाख रुपये ही खूप मोठी रक्कम आहे. जिथं आमचा महिन्याचा पगार 10 ते 15 हजार असतो, अशा ठिकाणी एवढ्या मोठ्या दंडाची रक्कम आकारणे म्हणजे आमच्यावरती अन्याय केल्यासारखेच आहे. जर आमच्याजवळ 7 लाख रुपये असते तर आम्ही truckdriver झालो असतो का, असा प्रश्न त्यांनी मीडियाच्या प्रतिनिधींना विचारला. व 10 वर्षाच्या कारावासाची शिक्षा म्हणजे आमचं आयुष्य हे पूर्णतः उद्ध्वस्तच होणार आहे. जर हा कायदा लागू झाला तर देशातील अनेक वाहन चालक काम सोडण्याच्या तयारीत आहेत. सध्या आपल्या देशामध्ये ट्रक चालकांची खूप कमतरता आहे व अशातच हा कायदा जर लागू झाला तर अनेक truckdriver हे आपले काम सोडून देतील व त्यामुळे देशाची वाहतूक व्यवस्था पूर्णतः कोलमडून पडेल. कुठल्याही देशाच्या आर्थिक विकासामध्ये तेथील वाहतूक व्यवस्था हा एक मूलभूत घटक असते. ज्या देशाची वाहतूक व्यवस्था सुलभ व गतिमान असते त्या देशाचा आर्थिक विकास हा नेहमी जलद गतीनेच होत असतो. त्यामुळे सरकारने या विषयावर हस्तक्षेप करून योग्य तो तोडगा लवकरात लवकर काढला पाहिजे. कारण हा जर संप असाच चालू राहिला तर मूलभूत व जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा निर्माण होईल, तसेच देशाच्या उद्योगधंद्यावरती याचा परिणाम होईल. सरकारने कोणताही कायदा करत असताना समाजातील सर्व घटकांचा विचार केला पाहिजे, तरच समाजातील सर्व घटक त्या कायद्याचे योग्य रीतीने पालन करतील. अपघाताच्या ठिकाणी जमलेल्या जमावाकडून वाहन चालकांना होणारी मानहान याबद्दलही योग्य तो कायदा केला पाहिजे. मित्रांनो, या सुधारित हिट अँड रन या कायद्याबद्दल तुम्हाला जे काही वाटते, तुमचं जे काही मत असेल ते कमेंटद्वारे मला जरूर कळवा. तुर्तास येथेच थांबतो. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.